नमस्कार मित्रांनो, पदवीधर मतदार नोंदणी यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मित्रांनो, पदवीधर मतदार नोंदणी म्हणजे काय, यासाठी पात्रता काय आहे, यासाठी कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत, यासाठी ऑन ऑनलाईन अर्ज करायची तारीख किती आहे, हे सर्व आपण पुढं बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट तुम्हाला यापुढे भेटत राहतात. चला तर व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे या कागदपत्रे आहेत. इथं लिस्ट आहे कागदपत्राची. एक नंबरला आहे फॉर्म नंबर अठरा, म्हणजे मतदार नोंदणीचा फॉर्म आहे तो. दोन नंबरचं म्हणजे पदवीचं प्रमाणपत्र किंवा अंतिम वर्षाचं मार्कशीट. तीन नंबरचं एक फोटो, पासपोर्ट साईज फोटो, मतदार ओळखपत्र असेल तर मतदान ओळखपत्र किंवा आधार कार्ड, या दोन्हीपैकी एक. नावात जर बदल झालेला असेल, जर मुलगी असेल तिचं लग्न झालं असेल तर विवाहनोंद प्रमाणपत्र किंवा गॅझेट आणि पॅन कार्ड असे प्रकारचे हे कागदपत्र लागणार आहेत. याचबरोबर इथे तुम्ही बघू शकता, पदवीधर मतदान नोंदणीसाठी अर्ज करण्यासाठी कोण पात्र आहे, तर याचं उत्तर आहे ज्या व्यक्तींचं ग्रॅज्युएशन पूर्ण आहे किंवा त्याहून उच्च शिक्षण पूर्ण झालेले आहे आणि अर्ज सादर करण्याच्या तीन वर्षापूर्वी ते उत्तीर्ण झालेले आहेत, असे सर्व भारतीय नागरिक या नोंदणीसाठी पात्र आहेत. याचबरोबर या ठिकाणी बघू शकता, यासाठीचा जो नोंदणीचा जो कालावधी आहे तो तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत यासाठी अर्ज करू शकता. आणि नोंदणीचे ठिकाण बघा, आपल्या तालुक्याचे जे तहसील कार्यालय आहे या तहसील कार्यालयामध्ये जाऊन आपल्या पदवीधर मतदान मतदार यादीमध्ये नाव लावू शकता. आणि यामध्ये इथे एक महत्त्वाची सूचना दिली आहे, पदवीधर मतदारसंघाची मतदार यादी दरवेळी नवीन तयार केली जाते, म्हणून मागील निवडणुकीत जे ज्यांचे नाव नोंदवले असले तरी त्यांना यावर्षीसुद्धा नाव नोंदवणे आवश्यक आहे. तर अशा पद्धतीची ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत धन्यवाद.